शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या. कापूस दराच्या मुद्द्यावरून शेतकरी व्यापारात संघर्ष. दर्जा नसल्याच्या कारणावरून कमी दरात खरेदी. पीम पीक विमा योजनेची अंमलबजावणी सुधारण्यासाठी समिती नेमणार. राज्यभर पीएम किसान प्रमाणीकरणासाठी मोहीम सुरू. दोन लाख शेतकऱ्यांची केवायसी अपूर्ण. येत्या एकवीस पर्यंत मुदत. दिल्लीतील शेतकरी आंदोलन चिघळले. शंभू सीमेवर पोलीस आणि शेतकऱ्यांच्या धुमचक्चक्री व अश्रुधुराचा मारा, दगडफेक आणि जाळपोळ. शेतकरी मित्रांनो, शेतशिवारात आता गुणगुणणारे बुजगावणे. पिकांच्या संरक्षणासाठी यांत्रिक उपकरणाचा वापर. गिरणेच्या चवळीला वाढती मागणी. कडधान्य पीक म्हणून विशेष पसंती, थंडीचा फायदा. हराळी येथे रोटरी कृषी अवजारे बँकेची स्थापना. तेहतीस प्रकारची एकूण एकोणसाठ आधुनिक अवजारे उपलब्ध. राज्यातील जमीन सेंद्रिय लागवडीखाली आणण्याचे धोरण. सुभाष साळगे साळवे, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेत मशीन अंतर्गत प्रशिक्षण. दीड महिना झाला, केव्हा मिळणार नुकसान भरपाई? शेतकऱ्यांचा सवाल. घोषणाकडे सरकारचे दुर्लक्ष. देशात यावर्षी बरसणार धोधो पाऊस. एल निनोचा प्रभाव कमी होणार असल्याचे परिणाम. विदर्भात अडतीस हजार हेक्टरवरील पिकांना फटका. अनेक जिल्ह्यात नुकसानीचे सर्वेक्षण सुरू. हापूसवरील फुलकिंडीत प्रतिकार क्षमता वाढती. प्राथमिक अंदाज. गोळप कळंबट येथील बागेत संशोधन सुरू. खतांमधील कार्टेलिंग थांबवा, केंद्राचा इशारा. नॅनो खतांना अजून प्रोत्साहन देण्याच्या हालचाली.